नमस्कार मित्रांनो, vrutika review या चॅनलवरती आजपासनं तुम्हाला नवी मालिका बघायला मिळणार आहे. वचन दिले तू मला ही मालिका अतिशय छान आणि रंजकदार असणार आहे. त्यामुळे मित्रांनो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नवीन मालिका बघायला सुरुवात करा. तर वचन दिले तू मला या मालिकेच्या आजच्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुरुवात आता डायरेक्ट न्यायालयात झालेली असते. तर आता न्यायालयाच्या कटघऱ्यामध्ये पूर्वा शिंदे उभे असतात. तर आता त्यांचीच मुलगी ऊर्जा शिंदे ही ॲडव्होकेट वकील असते. तेव्हा लगेच आता पूर्वा म्हणू लागते, ऊर्जा मला वाटतंय आज मला जेलमध्ये जावंच लागणार, आज काही माझी सुटका नाही. अगं ऊर्जा, मी म्हणत होते आपण दुसरा वकील लावूया, पण तू ऐकायला तयारच नाही आहे. अगं आज तू पहिली केस जिंकण्यासाठी इथे आली, पण मला जेलमध्ये जावं लागणार आहे, त्याचं काय? त्याच वेळेस आता लगेच जज साहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे तुम्ही तुमच्या कारवाईला सुरुवात करा, नाहीतर मग मला दुसऱ्या वकील बोलवावा लागेल. त्याच वेळेस आता लगेच ऊर्जा उठून उभी राहते आणि लगेच आता समोरच्या कटघऱ्यात दळवी काकू असतात. दळवी काकू आणि पूर्वा शिंदे या दोघींमध्ये जोरदार भांडण झालेलं असतं. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, हे बघा जज साहेब, तुम्हाला मी आज स्पष्टच सांगते, हे जे काही माझ्या आईवरती आरोप लावले गेलेत ना ते सगळे काही खोटे आहेत. असं कुठं भांडण होतच असतं ना, सोसायटीत नळावरचं भांडण आहे साधंसुधं, तो काही मोठा गुन्हा नाही. त्यामुळे उगच माझ्या आईवरती कसले आरोप लावू नका. आणि समोरच्या अशिलाने पैसे उकळण्यासाठी हे सगळं केलंय आणि शस्त्र काय तर म्हणे हा हंडा, माझ्या आईने काही केलेलं नाही. तेव्हा जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे तुमच्या लक्षात येतंय का, दळवीबाईंचा पाय मोडला या भांडणात, त्यामुळे हे साधंसुद्धा भांडण नाही आहे, मोठं भांडण आहे. तेव्हा लगेच आता इथे ऊर्जा म्हणू लागते, दळवी काकू तुम्ही. त्याच वेळेस ऊर्जा ओरडू लागते, साप साप. आता दळवी काकू मात्र ज्या हातात काठ्या वगैरे घेतलेल्या असतात ना त्या सोडून आता त्या कटघऱ्यातनं बाहेरच पळत येतात आणि जोर जोरात ओरडू लागतात, कुठे साप, कुठे साप, मला खूप भीती वाटते, कुठे साप. तेव्हा ऊर्जा पटकन दळवी काकूंना पकडते आणि मला लागते, नाही या काकू, साप कुठेच नाहीये, पण हा तुमचं पितळ मात्र उघडं पडलंय. तुम्ही हे जे पैशासाठी नाटक करत होता ना पाय मोडल्याचं, ते आता जजसाहेबांसमोर आलंय. तेव्हा जजसाहेब म्हणू लागतात, दळवी काकू तुम्ही ही खूप मोठी चूक केली, एका अशिलावरती असा खोटा गुन्हा दाखल करता, त्यासाठी आता तुम्हाला तीन महिने जेलमध्ये राहावं लागेल आणि पूर्वा शिंदे तुम्हाला निर्दोष मुक्त केलं जातंय. आता मात्र ऊर्जा ही केस जिंकलेली असते, तिला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता तिची आई तिच्याजवळ त्यांनी म्हणू लागते, ऊर्जा आज तू तुझ्या बाबांचं नाव मोठं केलं, आज सोसायटीत माझी अशी मान उंचावली गेली ऊर्जा तुझ्यामुळे फक्त. त्याच वेळेस आता इकडे ऊर्जा स्वप्नातनं जागी झालेली असते. तेव्हा दळवी काकू म्हणू लागतात, ए बाई अगं तुझी कळशी भरून खाली व्हायला लागली, उचल लवकर आणि हो बाजूला. इथेच आता दळवी काकूमध्ये आणि ऊर्जामध्ये जोरदार भांडण सुरू झालेलं असतं. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, माझ्या नादाला लागायचं ना, कोर्टाच्या आतमध्ये ऊर्जाचा नाद करायचा नाही आणि कोर्टाच्या बाहेर ॲडव्होकेट ऊर्जाशी वाद करायचा नाही, लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच दळवी काकू म्हणू लागते, ही भारतनगर चाळ आहे ना ती माझी, इथली पोलीसही मी आणि जजही मी आणि वकीलही मी, त्यामुळे फुटायचं इकडनं. काय सारखी तुला तंद्री लागलेली असते, कुठल्या तंद्रीत असते ग? आता लगेच इथे दळवी काकू पूर्वाला म्हणजे ऊर्जाच्या आईला आवाज देतात आणि म्हणू लागतात, बघा बघा तुमची पोरगी एवढी शिकली सवरली पण शेवटी काय करते, पाणीच भरते ना. कारण इथे अर्जु अजूनही ऊर्जाला एकही केस मिळालेली नसते. आता पूर्वा म्हणजे ऊर्जाची आई तिला ओढतच घरी घेऊन जाते आणि म्हणू लागते, ऊर्जा अगं त्यांचं वय काय, तुझं वय काय, कशाला नादी लागते त्यांच्या. त्यावर ऊर्जा म्हणू लागते, आई मग त्यांना कळत नाही का, कसं बोलतात, तुला माहिती आहे दळवी काकूंची सवयच आहे इतरांचं नुसतं काय चालू आहे काय नाही याच्या त्याच्यात नाक खुपसायची. यांच्या घरात काय भाजी केली, कोण पाहुणे आले, कोण सर्व्हिसला लागलं, एवढंच जमतं त्यांना, दुसरं काहीच जमत नाही. आणि म्हणूनच माझं आणि त्यांचं टिपम बसत नाही. एकदा मी या दळवी काकूंना कोर्टात खेचणारच आहे आणि मग बघ मी कसं दळवी काकूंना नाही शिक्षा घडवली ना तर नावाची ॲडव्होकेट ऊर्जा नाही. तेव्हा लगेच आता ऊर्जेची आई म्हणू लागते, बास तुझी ही तंद्री लागणं ना पुरे झालं, त्यांचं काही चुकत नाही, दरवेळेस तू अशीच तंद्री लावते आणि स्वप्नात हरवते. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, आई अगं खरंच माझं स्वप्न आहे गं ते, असा काळा कोट घालून न्यायालयात जायचं, जजसमोर पुढे आणि मागे माणसं आणि मग मी केस जिंकणार, कसलं भारी वाटतंय ना. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, बास ऊर्जा हे स्वप्न बघणं बंद कर, अगं किती दिवस स्वप्न बघणार आहे अशी, अगं आपल्या घरात तुझ्या या स्वप्नामुळे खळखळाट झालाय, माझ्या बचत गटावरती कसं तरी मी घर चालवते पण आता तेही शक्य नाही आहे ऊर्जा, आता तू एखादी नोकरी बघ आणि आपलं घर सांभाळ. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, नाही आई मी काही एवढी शिकले ती नोकरी करण्यासाठी नाही, मला बाबांसारखं वकील व्हायचंय. इथे ऊर्जेचे बाबा वारलेले असतात, ते वकील असतात. तेव्हा ऊर्जाला आता आपल्या बाबांचं हे स्वप्न पुढे न्यायचं असतं, ते पूर्ण करायचं असतं. त्याच वेळेस आता ऊर्जा म्हणू लागते, हो आई मी आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार आणि मी वकीलच होणार, मी कुणाच्याही हाताखाली नोकरी वगैरे करणार नाही. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, ऊर्जा अगं पण किती दिवस असं स्वप्नच बघायचं, हे बघ आज ना आपल्या घरात राशनसुद्धा राहिले नाही, हे घे फोडणी दिलेला भात खा. आता मात्र रोजच भात खाऊन खाऊन ऊर्जा कंटाळलेली असते, पण शेवटी परिस्थिती गरीब असल्यामुळे तिला ते खावं लागतं. तेवढ्यात मंग्या येतो आणि म्हणू लागतो, ऊर्जा माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली, आपण तुझं ऑफिस खोलायचं का? तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, ए इथे खायला काही भेटत नाही, ऑफिस कुठनं खोलणार आहे, पैसे आहेत का आपल्याकडे? तेव्हा मंग्या म्हणू लागतो, ऊर्जा एक टमटम विकायला आहे म्हणजे रिक्षा, आपण ती विकत घेऊया आणि त्यात असे पाठीमागे पोस्टर लावूया आणि त्यातच तुझं ऑफिस करूया, मस्त फिरायचं रिक्षात आणि वकील म्हणून मग तू केस लढायचं आणि त्यातच गुन्हेगारांना पकडायचं आणि जेलमध्ये टाकायचं, म्हणजे डायरेक्ट न्यायालयातच घेऊन जायचं, म्हणजे कसं भारी की नाही. तेव्हा लगेच आता ऊर्जेची आई येते आणि म्हणू लागते, मंग्या तू फूड बिझनेस करतो, किती कमवतो रे? तेव्हा मंग्या म्हणू लागतो, मी जेमतेम बेचाळीस हजार रुपये कमवतो. आता मात्र हे ऐकताच लगेच पूर्वा त्याला चापट मारू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ अगं शिक या मंग्याकडनं काहीतरी, एवढे पैसे कमवतो आणि तू बैस बिना नोकरीची घरात. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, आई माझं स्वप्न एक दिवस पूर्ण होऊ दे, एक ना एक दिवस मला एक केस मिळेलच आणि एकदा का मला पहिली केस मिळाली ना की असे फटाफट पैसे मोजेल मी या बघ. तेव्हा मंग्या म्हणू लागतो, पूर्वा काकू प्लीज तिला थोडा वेळ द्या ना, तिला मिळेल केस, आम्ही प्रयत्न करतोय ना. तेव्हा लगेच आता ऊर्जेची आई म्हणू लागते, हो तुमचे प्रयत्न चांगलेच आहे, बरं आहे चालू द्या, जेव्हा तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत ना तेव्हा करू द्या. असे म्हणत आता ऊर्जा मात्र आपल्या आईला आपल्या स्वप्नांबद्दल सांगत असते. त्याच वेळेस इकडे आता हे सगळं बोलणं चालू असतानाच आता लगेच ऊर्जाची आई म्हणू लागते, ऊर्जा अगं मला तुझं लग्न करायचंय म्हणून काळजी वाटते. तेव्हा मंग्या म्हणू लागतो, लग्न? अरे बापरे, मंग्या लाजू लागतो. त्याच वेळेस आता लगेच ऊर्जाची आई म्हणू लागते, तुझी बहीण दिव्या ती तर गेली न सांगता मंदिरात लग्न करून, पण जाऊ दे शेवटी ती तिच्या संसारात सुखी तर आहे ना, पण जाऊ दे मला तुझं लग्न चांगल्या घरात लावून द्यायचे, त्यामुळे जरा काळजी वाटते. तेवढ्यात आता दिव्याची आठवण काढताच दिव्याचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस आता ऊर्जाची आई म्हणू लागते, बघ तुझ्या बहिणीची आठवण काढली आणि तिचा फोन आला. तर इकडे दिव्या आता लग्न करून खूप श्रीमंत घरात गेलेली असते, जहागीरदारांच्या घरात. आता मात्र तिच्या घरात लग्न घाई असते, तिच्या नंदेचं लग्न जमलेलं असतं आणि दिराचंही लग्न जमलेलं असतं, ते पण आमदारांच्या घरात, त्यामुळे खूपच लग्नाची घाई गडबड असते. तेव्हा ती आईला आपल्या गप्पा सांगू लागते. त्याच वेळेस आता पूर्वा म्हणजे ऊर्जाची आई विचारू लागते, काय गं लग्न म्हटल्यानंतर घरात खूपच घाई गडबड असेल की नाही? तेव्हा लगेच दिव्या म्हणू लागते, हो आणि आहेराच्या साड्या पाठवायच्या होत्या, घेशील ना गं? आता मात्र लगेच आई भडकते आणि म्हणू लागते, दिव्या मी तुला किती वेळा सांगितलंय त्या घरातलं इकडे काही पाठवत जाऊ नको, ते मला आवडणारही नाही आणि मी ते घेणारही नाही. तेव्हा लगेच आता दिव्या म्हणू लागते, बरं ठीक आहे. त्याच वेळेस दिव्याची सासू तिला आवाज देऊ लागते. आता दिव्याची सासू खूपच कडक दाखवलेली असते. आता लगेच दिव्या पटकन फोन ठेवते आणि धावतच खाली हॉलमध्ये येते. दिव्याची सासू आणि तिची एक जाव असते काकी, त्या दोघी मस्त दागिने सिलेक्ट करत असतात. तेव्हा आता दागिने बघून मात्र दिव्या त्या दागिन्यांकडे बघूच लागते. त्याच वेळेस काकी म्हणू लागतात, बघ बघ बाई पळून लग्न केलंय ना, तुझी हौसमौज झाली नाही आणि शेवटी चाळीत तुला हे असले दागिने बघायला पण भेटले नसतील ना, मग घे बघून. त्याच वेळेस आता लगेच दिव्या म्हणू लागते, काकी बास, दरवेळेस तुम्ही माझा असा अपमान केलेला मला चालणार नाही हं, मी या घरची सून आहे. त्याच वेळेस दिव्याची सासू म्हणू लागते, ए सून मानत असशील तू, आम्ही नाही, तुला या घरात आम्ही सून म्हणून नाही आणलं तर आमच्या सासूबाईंनी आणलंय, त्यामुळे तुझ्या लायकीत राहायचं, शेवटी एक चाळीतलीच आहे आणि का आमच्या नशिबात आली काय माहिती, चल निघ आणि मग नोकरांबरोबर कामाला लाग. असे म्हणत आता दिव्याला मात्र इथे थोडासा सासूरवास असतोच, कारण ती गरीब घरची असते ना.
त्याच वेळेस आता दिव्या मात्र लगेच किचनमध्ये कामासाठी जाते, कारण त्यांच्या घरात अर्पिता येणार असते, आमदारांची मुलगी, जिचं लग्न शौर्यबरोबर म्हणजे दिव्याच्या धीराबरोबर जमलेलं असतं. त्यामुळे सगळी काही लगबग असते. तेवढ्यात लगेच दिव्याची सासू आता त्यांच्या घरात जी मोलकरीण पद्मा असते ना, तिला आवाज देते आणि म्हणू लागते, लवकरात लवकर आमदारांच्या घरी, शिर्केंच्या घरी हा पुरणपोळीचा डबा घेऊन जा आणि हो, नवा ड्रेस घालून जा. कसं आहे ना, तुला शिर्केंच्या घरात जायचंय, तिकडे जाऊन आमची चव घालू नको. त्याच वेळेस दिव्या येते आणि म्हणू लागते, सासूबाई मी जाऊ का शिर्केंच्या घरी पुरणपोळी घेऊन? तेव्हा लगेच आता दिव्याची सासू म्हणू लागते, नाही नको, आणखी तिकडे जाऊन आमची चव वेशीवर टांगायची का? काय गे, आधीच तू लग्न करून आमच्या घरात आली ना, त्यामुळे आमच्या इज्जतीचे धिंदोडे निघालेत, आता नको तुझ्या गरिबीची चव दाखवू तिकडे जाऊन. असे म्हणत आता इथे दिव्याच्या सासूने तिचा अपमान केलेला असतो. दिव्याला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस पद्मा आता मस्त नटून थटून म्हणजे चांगला ड्रेस घालून आता इकडे शिर्केंच्या घरी पुरणपोळी द्यायला निघालेली असते. तर आता दरवेळेस सारखं मंग्या आणि ऊर्जा मात्र न्यायालयाच्या बाहेर एखादी केस मिळते की काय यासाठी निघालेले असतात. तेव्हा ऊर्जेची आई म्हणू लागते, ऊर्जा आज तरी एखादी केस मिळू दे ग बाई. तेव्हा आता ऊर्जाने तिच्या बाबांचा कोट घातलेला असतो, म्हणजे तो जुना असतो, फाटलेला असतो. तेव्हा तिची आई म्हणू लागते, ऊर्जा अगं किती फाटलाय हा कोट, मी शिवून देते, नाहीतर मग आपण दुसरा घेऊया. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, नाही मला हाच घालायचा आहे. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, अगं तुला कोणी हसेल ना, कोणी काही म्हणत नाही का? तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, आई मला कोणी काही म्हणू दे, पण हा कोट घातला ना अगदी बाबा असल्यासारखंच वाटतंय, मला यातून अशी वेगळीच ऊर्जा मिळते ग. त्याच वेळेस आता तिच्या आईलाही मात्र बाबांच्या आठवणी आठवू लागतात. तेव्हा लगेच आता ती म्हणू लागते, चल दही साखर खा बरं. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, हो तुझ्या या दही साखरेमुळे ना माझी ऊर्जा आणखीन वाढते, म्हणजे मला नक्कीच केस मिळेल. असे म्हणत आता ऊर्जा निघालेली असते. पण त्याच वेळेस बाहेर येताच बघते तर तिची चप्पल तुटलेली असते. आता ऊर्जेने आपल्या ड्रेसला जी पिन लावलेली असते ना, ती पिन काढून चप्पलेला लावून चप्पल घातलेली असते. तेव्हा लगेच तिची आई हे बघून सगळं काही तिला वाईट वाटतं, कारण आपल्या मुलीला आपण चप्पलही देऊ शकत नाही याचं तिला जरा म्हणजे असं वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, ऊर्जा या वेळेस ना आपण तुला पहिल्यांदा चप्पल घेऊया. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, आई काळजी करू नको, एकदा का मला पहिली केस मिळू दे, मग बघ सगळं काही असं फटाफट येईल आपल्या घरात. असे म्हणत ऊर्जा आणि मंग्या निघालेले असतात. तर आता इकडे हर्षवर्धन जहागीरदार फोनवरती बोलतच आता वर्ण हॉलमध्ये येतो, म्हणजे तो दिव्याचा सासरा हर्षवर्धन जहागीरदार, तो एक वकील असतो. त्याच वेळेस आता लगेच दिव्याची सासू म्हणू लागते, हो तुम्ही निघालात का, तुम्ही केस जिंकूनच याल बरं का. तेव्हा हर्षवर्धन रागातच म्हणू लागतो, तुला काही डाऊट आहे का? आजपर्यंत केस हरलं असं कधीच झालं नाही, हरणं हा शब्द माझ्या डिक्शनरीमध्ये नाहीच आहे, त्यामुळे केस तर मीच जिंकणार. असे म्हणत आता तेवढ्यात अर्पिता येते. आता अर्पिता म्हणजे या घरची होणारी सून, ती आमदारांची मुलगी असते ना, त्यामुळे तिचा खूपच जास्त थाट असतो. हर्षवर्धन जहागीरदाराचा शौर्य नावाच्या मुलाबरोबर तिचं लग्न जमलेलं असतं.
त्यामुळे आता दिव्यासमोर तिचं जास्त कौतुक केलं जातं, कारण दिव्या ही गरीब घरची असते ना. आता दिव्याला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता दिव्याची सासू मात्र अर्पिताला सगळे दागिने वगैरे दाखवू लागते आणि हे शौर्यने तुझ्यासाठी सिलेक्ट केले बरं का, हे सगळं काही सांगितलेलं असतं. पण शौर्याला मात्र लग्नात काही इंटरेस्टच नसतो. त्याला फक्त आपलं काम, नोकरी आणि वकिली एवढंच आवडत असतं. पण आता घरच्यांनी जबरदस्ती त्याचं लग्न जमवलेलं असतं, त्यामुळे ही अर्पिता सारखी त्याच्या मागे मागे करत असते. तर इकडे आता दिव्याची नणंद तीर्था हिचं लग्न आता अर्पिताचा भाऊ आमदारांचा मुलगा म्हणजे विक्रांत बरोबर जमलेलं असतं. आता मात्र विक्रांत लगेच तीर्थाला फोन करतो आणि भेटायला बोलवतो. तेव्हा तीर्था मात्र नकार देते. आता हा विक्रांत मात्र आमदारांचा मुलगा म्हणजे खूपच लाडात वाढलेला आणि गुंडगिरी करणारा असतो. त्याचे मित्र आणि तो सतत ड्रिंक घेत असतो, पार्ट्या करत असतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, हे बघ विकी, आता तुझं लग्न होणार आहे, पण आम्हाला पार्टी हवी बरं का, आणि साधीसुधी पार्टी नाही, फॉरेनर पाहिजे त्या पार्टीत, असली भारी पार्टी बरं का, जल्लोषमध्ये. असे खूप काही दंगामस्ती करत असतात. जरा वायफटच मुलं असतात ते सगळे. त्यामुळे आता लगेच विक्की मला लागतं, चालेल, तुम्हाला जे हवंय ते सगळं काही मिळणार. लग्न काय रे, फक्त आपलं नावापुरतं, पण आपण जो बाहेर रोमांस मजा मस्ती करतो ना ते सगळं काही चालूच असणार आहे, असे म्हणतात. आता पद्मा मात्र इकडे शिर्केंच्या घरी आलेली असते. आता शिर्केंच्या घरी कोणीच नसतं, विक्रांत आणि त्याची ती वायफट मित्र असतात तेवढी. आता ती सगळी ड्रिंक पेत असतात. आता तेवढ्यात पद्मा मात्र लगेच आतमध्ये येते आणि म्हणू लागते, बाईसाहेबांनी या पुरणपोळ्या द्यायला सांगितल्या होत्या. आता मात्र लगेच विक्रांत तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, द्या की मग पुरणपोळ्या. आता सगळे मित्र तिच्याकडे वाईट नजरेने बघू लागतात. आता पद्मा मात्र खूप घाबरलेली असते. ते तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागतात. पद्मा मात्र आता कशीबशी त्यांच्या तावडीतनं सुटून धावतच निघालेली असते. तरी ते बाहेरच गावात आता देवी आईचा कार्यक्रम चालू असतो. लोक तिच्यावरती म्हणजे देवी आईवरती गुलाल उधळत असतात, नाचत असतात, गात असतात. तेवढ्यात देवी आईचं दर्शन घेण्यासाठी ऊर्जा आलेली असते. त्याच वेळेस आता पद्माला पकडण्यासाठी त्या विक्रांतचे मित्र, विक्रांत सगळेजण धावत असतात. तिचा ड्रेस वगैरे फाडलेला असतो. कशीबशी त्यांच्या तावडीतनं पद्मा सुटलेली असते. आता पद्मा मात्र देवी आई समोर येताच ऊर्जाला धडकते. आता ऊर्जा मात्र लगेच पद्माला आपल्या पाठीमागे करते आणि समोर पुढे येते आणि त्या गुंडांना तलवार दाखवते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऊर्जाने त्या विक्रांतच्या मित्रांना धमकी देऊन सांगितले असते, मुलीवरती अत्याचार करताय, अंगावरती हात टाकताय, कलम चौऱ्याहत्तर माहिती आहे तुम्हाला, न्यायालयात खेचीन आणि सजा होईल, लक्षात ठेवायचं. तेव्हा लगेच आता ते विक्रांतचे मित्र म्हणू लागतात, ए तू कोण आहे ग, हो बाजूला चल. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, ए ॲडव्होकेट ऊर्जा म्हणतात मला, कोर्टात ऊर्जाबरोबर वाद करायचा नाही आणि कोर्टाबरो बाहेर ऊर्जाबरोबर नाद करायचा नाही. नीटचं लक्षात ठेवायचा, निघायचं इकडनं. आता मात्र ते पद्माला सोडायला तयार नसतात. तेव्हा मात्र आता ऊर्जाने देवी आईची तलवार घेऊन त्या गुंडांना मारायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता मात्र ऊर्जाला एवढे पाच सहा जणं काही झेपत नाही. ती कशी बशी आता पद्माला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात मात्र आता लगेच ऊर्जाला ते गुंड पकडतात. आता पद्मालाही पकडलेलं असतं. त्याच वेळेस आता शौर्य तिथे आलेलं असतं. आता शौर्य मात्र लगेच त्या गुंडांना जोरजोरात मारू लागतो आणि त्या गुंडांपासून ऊर्जाची सुटका केलेली असते. तेव्हा लगेच शौर्य त्या गुंडांना म्हणू लागतो, ए बाईचा नाद करायचा नाही हं, तिच्या पायाशी डोकं ठेवून मा माफी मागायची, बाईचा नाद नाही, तिचा फक्त आशीर्वाद घ्यायचा, असे म्हणून आता शौर्यने त्या गुंडांना देवी आईच्या पायाशी लोटलेलं असतं. आता मात्र इकडे ऊर्जा तर या शौर्यकडे बघूच लागते. तोही एक वकील असतो ना. आता या आमदाराच्या पोराची पहिली केस ऊर्जा कशी जिंकणार आणि पुढे काय काय बघायला मिळणार हे बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर नक्कीच करा. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी.